जालन्याच्या अंबड तहसील कार्यालयात शेतकऱ्यांची बैठक तहसीलदारांच्या उपस्थितीत संपन्न. गोंदी येथील गोदावरी नदीपात्रात शेतकऱ्यांनी केलेल्या जलसमाधी आंदोलनानंतर अंबड तहसील कार्यालयात आज घेण्यात आली बैठक. बैठकीला कृषी विभागाचे अधिकारी, विमा कंपनीचे अधिकारी आणि पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी होते उपस्थित. जालन्याच्या अंबड तहसील कार्यालयात शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली आहे. गोंदी येथे गोदावरी नदीपात्रात शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी जलसमाधी आंदोलन केलं होतं. अंबड तहसीलदारांच्या मागण्या पूर्ण करण्याच्या आश्वासनानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलं होतं. त्यानंतर अंबड तहसील कार्यालयात शेतकऱ्याच्या विविध मागण्यासंदर्भात आज बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला कृषी विभागाचे अधिकारी, विमा कंपनीचे अधिकारी आणि पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत शेतकऱ्यांच्या मागण्याचे समाधान न झाल्याने पुन्हा एकदा आठ दिवसानंतर अंबड तहसील कार्यालयात बैठक आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे सुरेश काळे यांनी सदरची माहिती दिली आहे. सदरची बैठक अंबड तहसीलदार विजय चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. यावेळी बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते तथा जालना जिल्हा अध्यक्ष.
नऊ जून रोजी गोंदी येथे गोदापात्रामध्ये झालेल्या जलसमाधी आंदोलनाच्या अनुषंगाने जे आम्हाला आंदोलकांना लेखी आश्वासन तहसीलदार साहेबांनी दिलं होतं, त्या आश्वासनाच्या त्या पत्राच्या अनुषंगाने आज तहसील येथे बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या बैठकीमध्ये महावितरण, पीक विमा कंपनी, कृषी विभाग, पंचायत समिती या आणि पशुसंवर्धन या सर्व विभागाची प्रतिनिधी या बैठकीला आज हजर होते. त्या सर्व शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या होत्या त्या समस्येच्या निमित्तानं आज ही सर्व बैठक पार पडली. त्याच्यात त्याचं इतिवृत्तही तयार करण्यात आलेलं आहे. मात्र आम्ही या बैठकीत समाधानी नाहीत, कारण की विमा कंपनीना कोणतंही उत्तर देता आलं नाही. जिल्ह्यात किती पीक विमा वाटप झाला, किती अनुदान प्राप्त झालं, किती अनुदान अजून प्राप्त होणं बाकी आहे, याची साधी माहिती सुद्धा या विमा कंपनीच्या प्रतिनिधीला देता आली नाही. तसेच उंबरठा उत्पादन व प्रत्यक्ष उत्पादन या सर्व बाबीची सुद्धा साधी माहिती सुद्धा या पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीला देता आली नाही. हा पीक विमा कंपनीचा आणि जिल्हा प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे. नियंत्रण नसलेल्या बसचा ऍक्सिडेंट होणार तसाच या सगळ्या बाबीचा सगळा प्रकार चाललेला आहे. त्यामुळे या ऍक्सिडेंटमध्ये शेतकऱ्याचंच मरण आहे. विमा कंपनीचा जो चालक आहे तो बी सेफ आहे, तो पैसे घेऊन गबर झालेला आहे. प्रशासनही त्यांचं काम करून गबर झालेलं आहे. मात्र यात मरतोय तो शेतकरी मरतोय. या सर्व बाबीचा आम्ही निषेध करतोय आणि येत्या आठ दिवसात परत तहसील तहसीलदार साहेबांनी विमा कंपनीच्या प्रतिनिधीला वेळ देऊन या विषयाचा सर्व बाबीची माहिती आणि सगळं आकडेवारी या सर्व शेतकरी प्रतिनिधींना देण्याचं त्यांनी लेखी त्यांना पत्र काढण्याचा येणार आहे. येत्या आठ दिवसात परत या अनुषंगाने एक दुसरी बैठक होणार आहे.
आपलं नाव?
सुरेश काळे.
मागणी केलेल्या बाबींच्या विचारात घेऊन जर मागणीची पूर्तता केली नाही तर तीव्र आंदोलन करणार आहोत. त्यासाठी आठ दिवसाचा वेळ आम्ही माननीय तहसीलदार साहेबांचा पुन्हा दिलेला आहे. यानंतर वेळ दिला जाणार नाही, एवढंच आम्ही नमूद करतो.
सदरचं आंदोलन मग गोदावरी होईल का ते कलेक्टरच्या ह्याच्यात होईल?
आणि कलेक्टरच्या दालनामध्ये आम्ही शेतकऱ्यांची विष्ठा नेऊन ते आंदोलन करणार आहोत.
कुठं नेमकं? अच्छा, म्हणजे हा
ज्या पद्धतीने ही विष्ठा भ्रष्टाचाराची त्यांनी केलेली आहे त्याच पद्धतीनं त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं जाणार आहे.
म्हणजे हा तुम्हाला तुमच्या प्रशासनाला शेतकऱ्याच्या वतीने इशारा समजायचा का?
इशाराच मग समजावा लागेल.
आपलं नाव?
शरद सोळंके.
आज दिनांक सतरा जून रोजी दुपारी चार वाजता घेण्यात आली.